नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर बारा जुलै भागामध्ये आप्पीला मोनाचं वागणं, त्यानंतर ऑफिसमध्ये अर्जुनचं बोलणं, तिला आता सारख्या एक एक गोष्टी आठवतात. ती शांत बसलेली असते. बापू म्हणतात, आप्प्या असं तोंड पाडून किती वेळ बसणार आहेस? ती ती बापू अर्जुनचं सध्याचं वागणं एका कोड्यासारखं आहे आणि हे बघा माझ्याकडून ते कोडं आता नाही सुटत. बापू म्हणतात, काय झालं? आपी म्हणते, बापू आता अर्जुनचा साखरपुडा झाला आणि अर्जुनसाठी अरे आणि अमोल तितकेच महत्त्वाचे. मी त्याला काही सांगायला गेले ना तर आर्याला असं नको वाटायला की मी अमोलची आडून तिला अर्जुनपासून तोडते. मी आता काय करू मला नाही कळत ते आता. कदम म्हणतात, आप्पे तू अर्जुनविषयी गैरसमज नको करून घेऊ गं, तो आता कात्रीत अडकलाय. आता बापू आणि कदम आप्पीला समजावतात. आप्पी म्हणते, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण मी अमोलला कसं समजावू? आता दोघंजणं तिच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात, तू अजिबात काळजी करू नको, सगळं ठीक होईल. दिप्या मोनाला म्हणतो, एकदा हरली असती तर काय झालं असतं गं? मोना म्हणते, अहो पण मी खेळ खेळत होते ना. दिप्या म्हणतो, लय मोठ्या स्पर्धेत नव्हती उतरली, सारखं का नाराज करत असती गं त्याला? मोना म्हणते, ओ तुम्ही माझ्यावर नका चिडू. तर म्हणतो, मग धूप आरती लावून तुझी पूजा करू का? एक ते त्याचे आईबाप लांब राहतात म्हणून त्याला आधीच त्रास होतो आणि तू त्याला आणखी नाराज का करतेस गं? रुपाली म्हणते, त्याचे आईबाबा कधीच एकत्र येणार नाही हे त्याला स्पष्टपणे कळायला नको का? दिप्या म्हणता, ओ ते नवरा बायको आहे की शिकलेले, तुम्ही कशाला याचा विचार करता? रुपाली म्हणते, विचार करावा लागतो कारण ती स्वार्थी आहे आणि तिला परत माझ्या घराचा उंबरठा ओलांडू द्यायचा नाही आहे. दिप्या म्हणतो, ताई एवढा दुस्वास कशासाठी पण? रुपाली म्हणते, तिच्यामुळे भाऊजी आणि मामंजीला झालेला त्रास मी माझ्या डोळ्यांनी बघितला, तर मला परत बघायचा नाही. दिप्या म्हणतो, ताई ते आता गोष्टी किती वेळ उगाळणार? रुपाली म्हणते, माहीत नाही, पण अपर्णा आम्हाला घरात कोणालाच नको आहे हेच खरं आहे. दिप्या म्हणतो, नाही रुपाली ताई, माझी दिदी काय आहे ना हे तुम्हाला नाही कळणार, पण कळेल लवकरच. आणि तू? मोना म्हणते, क क काय? तो बोट करून म्हणतो, यांच्यासोबत राहून असा विचार करणं सोडून दे बरं का. चुटकी वाजून म्हणतो, नाहीतर माझ्यासारखा दुसरा कोण नाही हे लक्षात ठेव. मोना चांगलीच घाबरते, पण रुपालीला खूप राग येतो. सकाळी आपी आवरत असते तेवढ्यात अर्जुन येतो. ती म्हणते, अर्जुन आवरलं का तुझं? आणि एवढी कसली काळजी करतो? तो म्हणतो, काळजी नाही गं, पण अमोल रात्री ती ती नाराज होता, तो म्हणतो वाटलंच मला, माझ्या मनाला रुखरुख होतीच. आपी म्हणते, अर्जुन मला कळतंय तुला काय करावं ते कळत नसेल, पण अरे अमोलच्या प्रश्नापुढे माझा पण नाईलाज असतो. तो म्हणतो, आप्पे कळतंय मला, आजपर्यंत अमोलच्या सगळ्या प्रश्नाची तूच उत्तरं दिली, पण इथून पुढं मला तुला ह्या पेचात नाही टाकायचं.
त्या दोघांचं बरंच काही बोलणं होतं. तर अमोल डोळे उघडतो आणि म्हणतो, मा. आपी म्हणते, अमोल उठलास तू? तो जातो आणि अप्पीच्या गळ्यात पडतो, पण अर्जुनशी काय बोलत नाही. अर्जुन म्हणतो, अमोल तुला राग आला का? अमोल म्हणतो, बाबा मला तुझ्याशी नाही बोलायचं. तू रात्री का नाही आला? तू नाही आला ना म्हणून मी हरलो. काय रे बाबा तू असा का करतो? तुला माझ्याबरोबर नाही राहत ना? आता अमोल बरंच काही बोलतो आणि जायला लागतो. आपी म्हणते, अमोल. तो आता थांबतो आणि आपीकडे बघतो. ती म्हणते, बाबांशी असं कोणी वागतं का? अरे मी तुला सांगितलं ना त्याला काम होतं, आणि हे बघ आता तू वागतो म्हणजे चूक तुझी असणार. अमोल म्हणतो, खरंच मा? सॉरी बाबा, पुन्हा मी असं कधीच नाही वागणार. आता अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतं. तो म्हणतो, अमोल मी पण असं कधीच नाही वागणार. अमोल म्हणतो, सिम्बा प्रॉमिस. तो हसून म्हणतो, सिम्बा प्रॉमिस. तो म्हणतो, आप्पे मी आवरतो हा. तो बाहेर जातो आणि शूज पुसत असतो. तेवढ्यात कदम येतात आणि म्हणतात, आर्जा अरे कुठं गेला होता रात्री? तो म्हणतो, कदम आर्यासोबत फिरायला. नाही म्हणजे आम्ही फक्त फिरायला गेलो. कदम म्हणतो, अरे मी तुला काही विचारलं का? तो म्हणतो, नाही, तुम्हाला सांगावंसं वाटलं ना म्हणून. काय ना कदम, मी लई कात्री सापडलो. इकडे अमोल तिकडे आर्या, आणि आर्यासाठी मला अमोलला नाही सोडायचं. कदम म्हणतो, आर्जा तू दोन दगडावर उभा आहेस, तुला आप्पी आणि आर्यामधून एकाची निवड करावी लागेल. अर्जुन म्हणतो, आर्याची निवड केली ना अमोल माझा राहणार नाही आणि मला ते नको आहे. कदम म्हणतात, मग आप्पीसोबत राहा. तो म्हणतो, कदम आपी जे वागली ना ते काय माझ्या डोक्यातून जात नाही आणि त्यावेळेस आर्याने माझी साथ दिली, त्यामुळे आता काय करावं ना तेच कळत नाही आहे. बरं चला मी आवरतो. सगळे नाश्त्यासाठी गोळा होतात. अमोल हळूच दिप्याला म्हणतो, मामा आता काय करायचं? दिप्या म्हणतो, काय करायचं म्हणजे नाश्ता करायचा. तो म्हणतो, अरे मा आणि बाबांना एकत्र कसं आणायचं? तेवढे तापी पोहे घेऊन येते, पण रुपालीचं लक्ष अमोल आणि दिप्याकडे असतं. ती म्हणते, काय चाललं या दोघांचं? आपी म्हणते, ताई तुम्ही त्यांच्यात लक्षच देऊ नका, त्यांचं रोजचंच आहे. तेवढ्यात अर्जुन येतो. आपी म्हणते, अर्जुन हे घे तुला पोहे, मी चहा घेऊन येते हां. तो म्हणतो हो, आणि पोहे खायला लागतो. पण तेवढ्यात आप्पी किंचाळते. सगळे म्हणतात काय झालं? पण आप्पी पळत येते आणि अर्जुनला मिठी मारते. ह्याचा रुपालीला खूप राग येतो. सगळेच म्हणतात काय झालं? अर्जुन म्हणतो, आप्पे काय झालं, घाबरू नको, सांग बरं. पण दिप्या आणि अमोलला खूप मजा येत असते. आप्पी म्हणते, झुरळ. दोघं पण हसायला लागतात. रुपाली म्हणते, अपर्णा एवढं काय घाबरायचं, नाटक करते की काय? अर्जुन म्हणतो, नाही वहिनी, आप्पीला झुरळाची पहिल्यापासून भीती वाटते. परत चल आप्पे, कुठे दाखव मला. आप्पी त्याला पकडते आणि घेऊन जाते. रुपाली कदमला म्हणते, ही अपर्णा जरा जास्तच करायला लागली.
अमोल म्हणतो, चल मामा. तो आता एक बरणी घेतो आणि झुरळ पकडत असतो. दिप्या म्हणतो, भांजे हे काय करतो? तो म्हणतो, मामा झुरळ बरणीत आणि मा बाबांजवळ. आता दिप्या हसायला लागतो आणि म्हणतो, तू काय करशील ना काही सांगता येत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.